हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे आज आमच्या सर्व सेवकांच्या गटाचं वार्षिक जनरल हवन कार्य श्रीमान प्रकाशभाऊ येणे यांच्या निवासस्थानी संपन्न झालं आणि त्यानंतर ह्या कार्यक्रमानिमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सर्व शक्तिमान स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक आमचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. सर्वांना लेकरांची माया देणाऱ्या मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. आजची भगवत कार्याची चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम आणि सेवकांना आलेले विविध अनुभव या विषयावर होत आहे. सुखी करून या जीवन आपले, ज्याने दुःखातून मुक्त केले आम्हा सेवकाला, प्राप्ती करून एका भगवंताची त्यागाचा त्यागी महान त्यागी झाला. महान त्यागी बाबा जुमदेवजीबद्दल आम्ही जेवढे बोलू तेवढं कमीच पडतं. असो, डोरले साहेबांनी आताच विषय काढला, खूप छान विषय काढला त्यांनी की भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये बाबा जुमदेवजींनी सांगितल्याप्रमाणे ज्या मार्गदर्शनाची सेवकांना गरज असते, ज्या मार्गदर्शनामुळे सेवकांचं जीवन सुधारतं, त्यांच्या जीवनात होणाऱ्या चुका टाळतात आणि परमेश्वर कशा प्रकारे आपल्याला साथ देतो ते शिकता येतं. हे खूप महत्त्वाचं आहे आणि बाबा जुमदेवजींनी याचसाठी चर्चा बैठक सुरू केलेली आहे. नवीन सेवकांना माहिती नसेल, 1996ला जनता हायस्कूल तारसा या ठिकाणी आमचे मित्र सुरेशजी अटवार यांच्या सहकार्याने मला वाटते बहुतेक एप्रिलला सेवक संमेलन आयोजित केलं होतं. ते सेवक संमेलन बाबांचं उपस्थितीचं शेवटचं संमेलन होतं. त्या सेवक संमेलनामध्ये बाबा जुमदेवजी स्वतः हजर होते त्यावेळेस सेवकांना माहिती नसेल, त्या कार्यक्रमाला मी फोटो काढण्यासाठी मी स्वतः होतो. त्यावेळेस बाबा जुमदेवजींचा एक पाय कटलेला होता. बाबा जुमदेवजींना शुगर होतं, एका पायावर उभे होत होते, बोलता सुद्धा येत नव्हतं. अशाही प्रसंगामध्ये, अशाही स्थितीमध्ये बाबा जुमदेवजींनी चर्चा बैठक सोडलेली नाही. बाबांच्या जीवनावरून आम्ही काय शिकतो? एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये बाबांनी हे दाखवून दिलं की तुम्ही घाबरू नका, परमेश्वर तुमच्या सोबत आहे. आणि आजकाल आमच्या चर्चा बैठकीला सेवकांची उपस्थिती फार कमी झालेली आहे. मागच्या 2-3 चर्चा बैठकीमध्ये फक्त 10-15 सेवकांची उपस्थिती असते. ही लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्यासाठी. त्या ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपलं संपूर्ण जीवन आमच्या सेवकांसाठी दिलं, स्वतःच्या परिवाराची सुद्धा पर्वा केली नाही, चर्चा बैठकीला महत्त्व दिलं. आणि आम्ही सेवक सुखी झाल्यानंतर बैमान होतो आणि जे वचन दररोज आम्ही देतो की बाबांच्या आदेशांचे वेळोवेळी पालन करीन, आणि जेव्हा चर्चा बैठक ही बाबांच्या आदेशाप्रमाणे आहे त्या आम्ही त्या चर्चा बैठकीला का येत नाही? मग आम्ही खरोखरच बाबा जुमदेवजींच्या आदेशांचे पालन करतो का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला पाहिजे. आताच 26 जानेवारीचं लाखो लोकांचं सेवक संमेलन झालं. माझं जाणं झालं नाही, पण जे यूट्यूब लिंक होती त्या लिंकवर मी घरी बसून दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण कार्यक्रम मी मोबाईलमध्ये बघितला, पूर्ण मार्गदर्शन ऐकलं. आणि ती लिंक जे सेवक चर्चा बैठकीला गेले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा प्रत्येक ग्रुपवर टाकली, जेणेकरून सेवकांनी मार्गदर्शन ऐकावे. त्या सेवक संमेलनामध्ये जे गेलेत त्यांनी पाहिलेलं असेल, तिथं फक्त सुरुवातीला एक लेझिम डान्स झाला, त्यानंतर एकही डान्स झालेला नाही, कारण महत्त्व हे मार्गदर्शनाला आहे. आपल्या मंडळाचे संचालक रवीजी खापरे त्यांनी आभार प्रदर्शनामध्ये सांगितलं, डोरले साहेबांनी तो विषय काढला. 17 तारखेपासून जवळजवळ पूर्ण जानेवारी महिना कितीतरी स्वयंसेवकांचे गट बालाघाटपासून तो वर्धेपासून इकडे रेवरालपासून स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी श्रमदान केलं. बाबा जुमदेवजींनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्याला दिलं, सेवकांना दिलं आणि त्यांनी खंतही व्यक्त केली टोले साहेबांनी की आमच्या मौद्यातले सेवक श्रमदानासाठी जात नाही. खरोखरच आमच्यासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल मी नाही गेलो, सत्य परिस्थिती आहे. कारण मागच्या नोव्हेंबर महिन्याच्या 29 तारखेपासून माझी प्रकृती बिघडली, तेव्हापासून माझं अन्न कमी झालं, दवाखाना दवाखाना सुरू होता. तो डिसेंबर आणि जानेवारी हे दोन्ही महिने माझ्या दवाखान्यात गेले, त्याच्यामुळे मी जाऊ शकलो नाही आणि सेवकांना विनंती सुद्धा करू शकलो नाही. पण सर्वांची परिस्थिती ती नव्हती. बाबा जुमदेवजींच्या मार्गदर्शनाने भगवत प्राप्तीने आमचं जीवन जर सुखी झालं तर या परमात्मा एक आश्रमासाठी, परमात्मा एक सेवकांसाठी आमचं कर्तव्य बनतं. मी कितीतरी वेळा सांगतो की थोडंसं श्रमदान केल्याने किंवा एक दिवस घरी राहिल्याने आमची कोणत्याही प्रकारची नुकसान होत नाही, पण सेवकांच्या ध्यानामध्ये ते येतच नाही. रवीजी खापरे यांनी सांगितलं, स्वयंसेवकाचे श्रमदान गावोगावीचे येऊन तो वेगळा, आणि आमचे सध्याचे सचिव आपले किरण भाऊ राऊत आमचे मित्रच आहेत ते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं सेवक किती मोठेपणाचे असतात, मोठ्या मनाचे असतात, आम्ही किती छोट्या मनाचे आहोत. त्याच्या अगोदर जयेंद्र खैरे ह्या एका सेवकाने आश्रमामध्ये जे स्वच्छतागृह निर्माण केलं, बनविलं, ते स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या खर्चाचे 30 लाख रुपये लावून सर्व सेवकांसाठी ती अत्याधुनिक सुविधा त्यांनी स्वखर्चाने केली. किती मोठं मन असेल सेवकांचं. अशा प्रकारचे सेवक, अशा प्रकारचे मानव बाबा जुमदेवजींनी तयार केले. त्यांच्या मानानं आम्ही काय आहोत हा प्रश्न आम्हाला स्वतःला पडायला पाहिजे. त्या कार्यक्रमामध्ये सचिवांनी सांगितलं, काही सेवकाच्या मुलांना नोकरी लागली, नोकरीचा पहिला पगार कोणी 60,000, कोणी 50,000, कोणी 25,000 सो खुशीनं मंडळाला दिलं.
आणि काही सेवकांना वाटत असेल की मंडळाकडे खूप पैसा आहे, तर त्या पैशाचं मंडळाने काय केलं? 17 जानेवारीपासून तिथे येणारे जाणारे सेवक कोण्या दिवशी 1000, कोण्या दिवशी 2000, कोण्या दिवशी 5000, ह्या सर्व सेवकांची खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था मंडळाकडून करण्यात आली. स्वयंसेवक जे जे गट गेले आहेत त्यांची सुद्धा खाण्यापिण्याची सेवक व्यवस्था मंडळाकडून करण्यात आली. हे एवढं सारं करण्यासाठी मन मोठं लागतं. आमचं मन किती छोटं आहे याचा विचार आम्ही करायला पाहिजे. त्यानंतर एखाद्या सेवकावर जर एखादं संकट आलं, आमच्या समाजामध्ये एक प्रथा आहे, व्यक्ती मरण पावल्यानंतर लाखोची भीड होते, जमा होते. मेलेला व्यक्ती तुम्हाला पाहायला येत नाही की माझ्या मरणाला कोण आले, पण तीच विचारसरणी, तोच दृष्टिकोन, जो व्यक्ती जिवंत असतो, बिमार असतो, त्याला सर्वांच्या सहकार्याची गरज असते, तेव्हा मात्र त्याला मदत करायला कोणीही धावत नाही. ही विचारसरणी समाजामध्ये रुजण्याची गरज आहे. मैतीला जाण्यापेक्षा आणि लाखो लोकांची भीड करण्यापेक्षा ज्या व्यक्तीला प्रत्येकाने जर थोडी थोडी मदत केली तर खूप मोठी मदत होते. हे बाबांचे विचार आम्ही आमच्या जीवनामध्ये पेरले पाहिजे. त्यानंतर दुसरी एक प्रथा, लग्नामध्ये आमचा समाज व्यक्ती खूप भरमसाठ खर्च करतात. काही काही व्यक्ती कर्ज काढून खर्च करतात. कर्ज काढण्याची गरज नाही आहे. आज मंडळाने आश्रमामध्ये 19 एप्रिलला सार्वजनिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. त्यांची नोंदणी डोरले साहेबांकडे आहे, मातनीचे मंगेश भाऊ तिघरे आहेत त्यांच्याकडे आहे. आणि अशा कार्यक्रमामध्ये आपल्या मुलांचे विवाह करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कमीपणा नाही, उलटे भरपूर लोक तिथे असतात. मंडळांनी त्यांच्यासाठी बक्षीससुद्धा ठेवलेले आहेत. ह्या गोष्टीचा कोणत्याही प्रकारचा संकोच न ठेवता आमच्या मार्गातल्या सेवकांनी त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, लग्नामध्ये अहेर देण्याची प्रथा आहे.
प्रत्येक व्यक्ती ज्यांच्या घरी लग्न असतो त्यांच्याकडे 400, 500, 1000 रुपयाचं कपड्यांचं अहेर नेतो. त्या परिवाराला हजारो कपड्यांची गरज नसते. ही प्रथा कुठेतरी बंद झाली पाहिजे. अहेर प्रथा बंद असं फक्त लिहिण्यात येतं, परंतु ती प्रथा बंद झालेली नाही. तुमच्या त्या कपडे खरेदीच्या पैशामुळे फायदा होतो तो मारवाड्याचा, आमचा फायदा होत नाही, कपडेवाला दुकानदाराचा फायदा होतो. आणि जे कपडे आम्ही अहेरामध्ये त्या घरमालकाला देतो तर ड्रममध्ये जसेच्या तसे पडलेले असतात.